नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आणि तुम्हा सर्व मैत्रिणींचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे पहा, आपल्याला जर बाही जोडताना जर कापड कमी पडत असेल आणि ते कसं जोडायचं हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर हे पहा, सुरुवातीला मी छातीचं चौथ्या भागाचं माप घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशी गोलाईमध्ये आपण मुंडाखोली मोजून घेतलेली आहे. तर इथे मुंडाखोली आठ आहे आणि आपण शिलाई मार्जिन म्हणून दोन सोडलेलं आहे. त्यानंतर इथे स्लीव्ज घेतलेले आहेत मी. आपल्याला स्लीव्हची उंची पाहिजे साडेदहा, तर एक इंच त्यामध्ये ॲड करून मी साडे अकरा उंची घेतलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आणि एक्स्ट्राचं होतं ते मी कट करून टाकलेलं आहे. तर बाहीची मोहरी जी आहे ती पाच इंच आहे दंडघेर. त्यानंतर आठ इंच आपलं गोलाईमध्ये आलेलं होतं जे आपण ब्लाऊजचं मोजून घेतलं होतं. तर इथं आठ इंच घेऊन एक्स्ट्रा थोडंसंच एक्स्ट्रा झालं होतं, हे पहा एक अर्धा इंच. तर त्यामध्ये हे पहा, इथे मी एक्स्ट्राचं जे कापड आपलं ब्लाऊजमध्ये कटिंग करून उरतं ते कापड घेऊन इथे हे पहा दोन इंच मी एक्स्ट्रा कापड क्रॉसमध्ये घेतलेलं आहे, कारण खालच्या बाजूला जे दंडघेर असतो त्या बाजूला काही गरज नाही या ब्लाऊजसाठी. तर हे पहा, इथे आपण दोन जोडू शकलो असतो, पण ते स्लीव्ज कटिंग पूर्ण कटिंग करण्याच्या अगोदर एकाच बाजूला दोन जॉईंट करू शकलो असतो, परंतु आपली इथे स्लीव्ज कटिंग केलेली आहे त्यामुळं आपल्याला चारही बाजूला हे छोटे छोटे जे तुम्ही तुकडे काढलेले आहेत तर ते हे पहा अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्यवस्थित तुमच्या सर्व लक्षात येणार आहे. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी जॉईंट करून घेतलेलं आहे. बाकीच्या दोन्ही साईडला मी इथे ब्लाऊज जी आपण कापड काढून घेतलेलं होतं एक्स्ट्रा थोडं थोडंसं मार्जिनसाठी, तर ते हे पहा अशा पद्धतीने मी इथे जॉईंट करून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे छान छान कंटेंट मी घेऊन येणार आहे. या अगोदरसुद्धा खूप सारे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. हे पहा, मी आपलं जे मेन फॅब्रिक असतं साडीचं जे बाही, तर त्यावरती ठेवून दाखवलेलं आहे. बघा व्यवस्थित आपलं जे बाही आहे तर ती झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने मी खालच्या बाजूने अटॅच करत आहे. त्यानंतर फिनिशिंगसाठी एक दाब टीप देत आहे. तर अशा पद्धतीने जर आपलं जे मेन कापड असतं तर त्या मेन कापडाला सुद्धा जर कापड कमी पडलं साईडच्या बाजूने, तर आता जे आपण अस्तरला जॉईंट केलं त्याचप्रमाणे तुम्ही मेन फॅब्रिकला सुद्धा मेन जे कापड असतं साडीचं तर ते जॉईंट करून घ्यायचं. त्यानंतर मी राहिलेल्या तिन्ही भागामध्ये अशा पद्धतीने टीप टाकून घेत आहे. साईडच्या हे पहा अशा पद्धतीने साईडला टिप टाकून घ्यायची आहे. जर त्या ती टिप तुम्ही नाही टाकली तर ब्लाऊजला रिंकल्स बाहीला येऊ शकतात, तर त्यामुळे तिन्ही बाजूला आपण टिप टाकून घ्यायची आहे फिनिशिंगसाठी. आणि उरलेलं सगळं जे कापड आहे ते मी इथे कटिंग करून घेत आहे. याच पद्धतीने दुसरी स्लीव्ज मी स्टिच करून घेत आहे, एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घेत आहे. हे पहा. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला किंवा तुमचा महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तुमच्या एका लाईक लाईकने मला खूप मोटिवेट होतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी छान छान असेच व्हिडिओ बनवणार आहे. तर हे पहा, दुसरीसुद्धा स्लीव्ज मी स्टिच करून घेत आहे आणि इथे दाब टीप देत आहे. बघा, खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. I hope की तुम्हाला समजत असेल. हे पहा, अशा पद्धतीने राहिलेल्या तिन्ही भागाला आपण टीप टाकून घ्यायची आहे. कसल्याही प्रकारचं कापड इथे आपल्याला कमी पडणार नाही, एकदम तंतोतंत कापड आपल्याला व्यवस्थित होतं. हे पहा, राहिलेला एक्स्ट्राचा जो भाग होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि दोन्ही स्लीव्ज आता एकासमोर एक आपण मी ठेवून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्ज मी इथे ठेवून घेतलेले आहेत आणि आता पुढचा भागाचा आकार द्यायचा आहे आपल्याला. मी इथे अंदाजेच आकार देत असते कारण खूप वर्ष झालं मी स्टिचिंग करते आता, त्यामुळे मला सवय झालेली आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही मोजूनच कटिंग करायचं आहे, पुढच्या खोलीचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी अंदाजेच आकार देऊन घेते. तर हे पहा, त्यानंतर आपण जी कटिंग केलेली आहे त्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे कापड हलणार नाही. तर आहे यामुळे काय होतं, दोन्ही स्लीव्ज आपण समोरासमोर ठेवल्यामुळे जॉईंट करताना किंवा बाही जोडताना कापड आपलं दोन्ही एकाच बाजूच्या होण्याची शक्यता खूप प्रमाणात कमी असते. तर हे पहा, स्लीव्ज जोडताना मध्यावर घेतलेला आहे मी आणि एक बाजू सुरुवातीला पुढची बाजू मी जॉईंट करून घेत आहे. पाहू शकताय तुम्ही, कसल्याही प्रकारचं कापड इथे आपल्याला कमी पडलेलं नाही, एकदम बरोबर कापड झालेलं आहे. तर ही पहिली बाजू आणि आता ही पलीकडची पाठीमागच्या बाजूने मी बाही जोड जॉईंट करून घेत आहे. अशा पद्धतीने जर बाही जोडलात तर मागे पुढे बाही होण्याची शक्यता कमी असते आणि कसल्याही प्रकारचं एका साईडला कापड जास्त किंवा कमी असं होत नाही, बरोबर एकदम कापड आपलं येतं. तर अशाच पद्धतीने मी दोन्ही स्लीव्ज जॉईंट करून तुम्हाला दाखवते. न तर मैत्रिणींनो, चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.